नमस्कार, जय महाराष्ट्र. ECM political कॅम्पेनिंगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, अपक्ष उमेदवार पराग वडके आहेत आणि आपण त्यांच्यासोबत आता बातचीत करतोय. साहेब, सर्वप्रथम तुमचं ECM political कॅम्पेनिंगमध्ये स्वागत करतो. तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज भरला, मग अशी काय घडामोड घडली की तुम्ही आज प्रचाराच्या अगदी शेवटच्या क्षणाला शिवसेनेला पाठिंबा देत आहे?
मुळात म्हणजे ह्या महाडच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जाण्याचं माझं एक वेगळं विजन होतं. मी एक सर्वसामान्य घरातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून आजपर्यंत कार्यरत होतो आणि आजपर्यंत माझा हा एक संदेश देण्याचा एक विचार होता की महाडचे जी निवडणूक असते त्याच्यामध्ये सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा पुढे यायला पाहिजे, निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे. आपलं जर चांगलं तुमच्याकडे ध्येय असेल, विजन असेल तुमच्याकडे, तर तुम्ही नक्कीच या प्रत्येक निवडणुकीला आपण सामोरं गेलं पाहिजे, असा एक विचार घेऊन मी या निवडणुकीत आता उतरलेलो होतो. 2004 सालापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षात मी कार्यरत होतो. जर महाड शहराची जेव्हा ज्यावेळेस निवडणूक जाहीर झाली त्यावेळेस सर्वप्रथम जर शहरामध्ये कोणाचं नाव जाहीर झालं असेल तर ते माझं होतं. आणि असं असताना काही दिवस अगोदर ज्यावेळेस याच्या निवडणुकीचं जे तारखा ठरल्या त्या 2 दिवस अगोदर पक्षाकडून आघाडीचं एक हे करण्यात आलं की बाबा आघाडी करूया म्हणून एक ठराव मंजूर करण्यात आला. आणि ह्या करत असताना समोरच्या पक्षाला नगराध्यक्षपद देण्याची सर्वानुमते तिथे ठरलेलं असताना मला तो निर्णय मान्य नव्हता. आणि त्यानंतर मी अपक्ष निर्णय फॉर्म भरण्याचा मी निर्णय घेतला. अपक्ष भरल्यानंतर अनेक ठिकाणी माझे एक व्यक्तिगत संबंध आहेत. मी अनेक सामाजिक संस्था असतील, प्राणीमित्राच्या त्याच्यात असेल, रेस्क्यू टीम, अशा अनेक माध्यमातून मी आज समाज माध्यमांसमोर समोर येतो. मी ग्राउंड लेवलला काम करणारा कार्यकर्ता आहे. अगदी वेळप्रसंगी मी रस्त्यात बसण्याचे, रस्त्यात झोपण्याचे मी हे करत असतो, कार्यक्रम करत असतो. असं असताना माझ्यासारख्या कार्यकर्त्याला डावललं गेल्याचं एक खंत माझ्या मनामध्ये होती आणि मी अपक्ष फॉर्म भरला होता. यावेळेस या निवडणुकीला सामोरं जाताना मला काही या गोष्टींची जाणीव झाली की आपण अपक्ष फॉर्म भरल्यानंतर आपल्याला काही मर्यादा येत आहेत की उद्या उठून आपल्याला जर आपण आपल्याला मला पराभवाची किंवा जिंकण्याची मला लालसा नव्हती. मी फक्त एकच विचार करून या निवडणुकीला सांगितलं की मला लढायचंय, पण हे माझं लढणं व्यर्थ जाऊ नये याच्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांचं काही आमचं बोलणं झालं आणि त्याच्यामध्ये असा विचार करण्यात आला की आज महाड शहरामध्ये विकास कामांचा जर धडाका बघायला गेला तर तो सन्माननीय श्री भरतजी गोगावले साहेब मंत्री महोदय आणि विकासजी गोगावले साहेब यांच्या माध्यमातून आज महाड शहरात अनेक विकास कामं होत आहेत. आणि असं असताना आपण वेगळी हे करण्यापेक्षा, वेगळा मार्ग निवडण्यापेक्षा जर आपण याच पक्षाला जर आपण सपोर्ट केला तर आपलं जे ध्येय आहे महाड शहराचा सर्वांगीण विकास किंवा जी काही आम्हाला मी काही जी काही स्वप्न उराशी बाळगून ज्यावेळेस मी निवडणुकीला सामोरं गेलो तर ती स्वप्न आपली पूर्ण होण्याचा काही संकेत मला या निमित्तानं प्राप्त झाले. आणि त्यासाठी मी हा निर्णय घेतला की आज सन्माननीय भरतजी गोगावले साहेब आहेत, विकासजी गोगावले साहेब आहेत, यांच्याशी का माझ्या काही औपचारिक चर्चा झाल्या आणि त्याच्यातून त्यांच्याकडूनही आम्हाला चांगलं सहकार्य करण्याचं वचन देण्यात आलं आणि आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
महाड शहराच्या विकासासाठी आपण मतदारांना काय आवाहन करणार आहात?
मी महाडच्या मतदारांना माझ्या एकच सांगेन की जो विश्वास तुम्ही माझ्यावर टाकलात तोच सन्माननीय मंत्री श्री भरतजी गोगावले साहेब यांचे जे नगराध्यक्ष आहेत सुनीलजी कविस्कर साहेब आणि संपूर्ण पॅनल जे आहे नगरसेवकांचं, त्यांना आपण मतदान करावे हे मी आवाहन करेन. जे प्रेम तुम्ही मला जे दिलं, जो माझ्यावर विश्वास टाकला त्याला कुठेही तडा जाऊ देणार नाही, हे आज या निमित्ताने मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि जे प्रेम तुम्ही मला दिलं तेच आमच्या ह्या पॅनलला जर दिलं तर मी आपला शतशः ऋणी असेन. आणि आज मी हा पाठिंबा सन्माननीय भरतजी गोगावले साहेब यांच्या शिवसेना शिंदे गटाला मी आज जाहीर करतोय की आज आम्ही त्यांना पाठिंबा देतो.
धन्यवाद साहेब, अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही आम्हाला प्रतिक्रिया दिली. तर आपल्यासोबत होते पराग वडके, जे या महाड नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये अपक्ष नगराध्यक्ष पदासाठी उभे राहिले होते, परंतु त्यांनी शेवटच्या क्षणाला शिवसेनेच्या सर्व उमेदवारांना पाठिंबा दिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. धन्यवाद. जय महाराष्ट्र.